प्रहारचे नेते माजी आमदार बच्चू कडू यांनी मागील सात दिवसांपासून सुरू असलेले उपोषण अखेर स्थगित केले. वीस पेक्षा अधिक मागण्या मान्य झाल्याचे सांगत हा आंदोलनाचा सर्वात मोठा विजय असल्याचे बच्चू कडू म्हणाले. शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि दिव्यांगांच्या मानधनात वाढ या प्रमुख दोन मागण्यांना घेऊन गेल्या सहा दिवसांपासून आमरण उपोषणाला बसलेल्या माजी मंत्री आणि प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी अखेर आपलं उपोषण आज मागे घेतलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे कर्जमाफीबद्दल कधीच बोलत नव्हते, पण आपल्या आंदोलनाने, उपोषणाने त्यांना यावर बोलायला भाग पाडले. येत्या दोन ऑक्टोबर पर्यंत सरकारने कर्जमाफीची तारीख सांगावी, नाहीतर गांधी जयंती दिनी भगतसिंग शैलीत आंदोलन करून मंत्रालयात घुसू असा इशारा बच्चू कडू यांनी दिलाय. आपण आंदोलन थांबवत नाही तर पुढे ढकलतोय असे बच्चू कडू यांनी आवर्जून अधोरेखित केले आहे. आज मंत्री उदय सामंत आणि आमदार अमोल मिटकरी यांनी महायुती सरकारतर्फे मध्यस्थी करीत माजी आमदार बच्चू कडू यांना लेखी आश्वासन देत बच्चू कडू यांचे आज सातव्या दिवशी उपोषण तोडले. राज्य सरकारने दिलेल्या लेखी आश्वासनात शेतकऱ्यांची कर्जमाफी, विविध प्रश्न, नुकसान भरपाई यावर पंधरा दिवसात समिती गठीत करून समितीचा अहवाल आल्याबरोबर कॅबिनेट बैठकीत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा केली जाईल असेही सरकारतर्फे सांगण्यात आले आहे. यावेळी बच्चू कडू म्हणाले की आम्ही आंदोलन स्थगित केले आहे, थांबविले नाही. यानंतर आम्ही आणि आमच्या प्रहारचे कार्यकर्ते चार पट ऊर्जेने दिव्यांगांच्या मागण्यांसाठी सरकारवर तुटून पडू असा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय. maha darpan news करिता भुपेश पाठराबे, अमरावती.